नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वीज पडल्याने 2 महिलेचा करुण अंत. नागपूर रामटेक सोनेघाट येथील शेतात वीज पडल्याने 2 महिला जागीच मृत तर 5 महिला गंभीर जखमी. दिनांक जुलै 18 रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास शेतात जेवण करत असताना अचानक पावसासोबत विजेचा कडकडाट सुरू झाला आणि अशातच वीज होऊन 2 महिला जागीच मरण पावल्या तर 5 महिला गंभीररित्या जखमी झाल्याची हृदयविदारक घटना घडली आहे. तालुका रामटेक अंतर्गत मौजा सोनेघाट येथील शेतकरी रमेश जगन्नाथ रहाटे यांच्या शेतीमध्ये 25 महिला शेतीचे काम करीत होत्या. दुपारी 2 वाजताच्या दरम्यान सर्व महिला जेवण करण्याकरिता बसल्या असता अचानक त्यांच्या अंगावर वीज पडल्याने मंगलाबाई जीवन मोटघरे वय 40 वर्ष राहणार शीतलवाडी परसोडा तालुका रामटेक तसेच वर्षा देवचंद हिंगे वय 33 वर्ष राहणार भोजापूर तालुका रामटेक यांचा जागीच मृत्यू झाला असून 5 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे: जयश्री आकाश जवादे वय 30 वर्ष राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, रंजू राजू आष्टनकर वय 38 वर्ष राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, प्रमिला वासुदेव आष्टनकर वय 49 वर्ष राहणार भोजापूर तालुका रामटेक, वनिता गजानन नागरीकर वय 55 वर्ष राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, कलाबाई कवडू वरघणे वय 60 वर्ष या सर्वांना उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे भरती करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. inews28 करिता जिल्हा प्रतिनिधी दिनेश काडेकर, रामटेक.
आज सोनेघाट तालुका रामटेक येथील शेत सर्वे नंबर 179/4 मध्ये शेतात काम करत असताना तिथं जवळपास 25 महिला होत्या, परंतु तिथं अचानक वीज पडल्यामुळं 2 महिला ज्या आहेत त्या शेतात काम करत असताना त्या जागीच मृत्युमुखी पडल्या आणि 5 महिला ज्या आहेत त्या जखमी झालेल्या आहेत. त्यांना आता त्यांचे उपचार जे आहेत उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहेत आणि त्या आउट ऑफ डेंजर आहेत. तर या संदर्भात ज्या 2 महिला आहेत त्यांचा PM लवकरच होईल आणि त्याच अनुषंगाने जी शासनाची जी मदत आहे ती PM झाल्या झाल्या उद्यापर्यंत त्यांचे जे घरचे जे आहेत त्यांना त्यांच्या वारसांना लगेच शासनाची जी मदत आहे ती आम्ही उद्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.